जनार्दन आहेर यासह मान्यवर उपस्थित होते. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
कर्जत येथे नगरपंचायतीची अधिसूचना जाहीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर नगरपंचायतीबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा काम बंदचा पवित्रा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी घेत तहसीलदारांना निवेदन सादर केलंय.
कर्जत तालुक्यातल्या 58 ग्रामपंचायतीच्या निवडणुकांसाठी नियुक्त केलेल्या सोडत अधिकाऱ्यांनी तेथील प्रभागाची रचना तयार केली असून तालुक्यातील अनेक महत्त्वाच्या गावांचा त्यामध्ये समावेश असल्यानं अनेक राजकीय नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे त्याकडे लक्ष लागले. कर्जत ग्रामपंचायतीच्या प्रभागाची रचना करताना प्रभाग 2 मधील शहाजीनगर हा भाग प्रभाग 1ला जोडण्यात आला असून ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी मात्र नगरपंचायतीबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा कामबंद आंदोलन करू असा इशारा निवेदनातून दिलाय. प्रशासनाची कर्जत ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू असताना 2 दिवसापूर्वी आनंदित झालेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत कर्जतचे तहसीलदार जयसिंग भैसडे यांना निवेदन दिलं. कर्जत येथे नगरपंचायतीची अधिसूचना जाहीर झाली असून त्याची वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती घेऊन पुढील कामकाज करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर अन्याय होणार असून याबाबत शहानिशा करावी, अन्यथा आम्ही ग्रामपंचायतीचं काम बंद आंदोलन अथवा उपोषण करू असा इशारा या निवेदनातून देण्यात आलाय. निवेदनावर अजिनाथ कचरे, पोपट गोंजारे, बबन गोलांडे, गोरख कराडे यासह 55 कर्मचाऱ्यांच्या सह्या आहेत. याविषयी अजिनाथ कचरे यांनी कर्मचाऱ्यांची भूमिका विशद केली आहे.
तालुक्यात कर्जत ग्रामपंचायतची निवडणूक प्रक्रिया चालू असून सन 2013मध्ये प्रशासनाने नगरपंचायत बाबत अधिसूचना काढलेली आहे, परंतु सध्या ग्रामपंचायतची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. प्रशासनाने अधिसूचना काढूनही ग्रामपंचायतची प्रक्रिया चालू केली आहे. हा ग्रामपंचायत कर्मचारी अन्याय असून ती प्रक्रिया थांबवून प्रशासनाने नगरपंचायतबाबत प्रक्रिया सुरू करावी व कर्जतच्या कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. अन्यथा हा निर्णय न झाल्यास कर्जतचे कर्मचारी उपोषण, कामबंद आंदोलन यासारख्या मार्गाचा अवलंब करतील, याची सर्वस्व जबाबदारी.